काय झालं माहिती आहे? वाईट गाण्यापेक्षा ह्या तुम्ही मनोरंजनासाठी आला ना, मनोरंजन घेऊन जायचं. हा जोक कोणाला माहिती पण असेल. आमच्याकडे होता नमान, नमान, नमान आणि वग. सुडा अग्नी पेटला राजा आणि राजाला हरवलं आणि राजा फक्त बायकोला घेऊन, राणीला घेऊन अरण्यात निघाला. आणि ते अरण्यात दाखवायचं वाघ बीग, मध्ये सिंह बिंह सगळं असं. आणि ह्याचा डायलॉग झाला सुरू, राणी साहेब, आमच्या मागून मागून या, या ठिकाणी व्याघ्र असण्याची शक्यता आहे. आपली महाराणी आपली पदर घेऊन, हो राजे, हो राजे. असं झालं. ह्या भव्य दिव्य अरण्यात व्याघ्र असण्याची शक्यता आहे, म्हणजे वाघ असू शकतो. आणि वाघाची एंट्री, पब्लिक तुमच्यासारखं माझ्याकडे तोंड करून आणि वाघाची एंट्री मागणं येणार. हा, सैनी वाजवली, मृदुंग वाजला, एंट्री होणार ना आता वाघाची. झाले, या राणी साहेब, आमच्या मागून या. पुन्हा या अरण्यामध्ये तुम्ही, आता झालं सुरू. आणि वाजवायला सुरुवात केली. वाघान अशी पोज घेतला, पोज घेतली. वाघ बी पद्धतशीर मोठा आटकीचा, बसला उडी घेणार. तेवढ्यात चार पाच कुत्रं गावातलं, तो बघित वाघाकडं, वाघ बघित त्यांच्याकडे. बरं, यांना सवय ना, तिकडं वाजवायला सुरुवात केला नाही, आता येईल वाघ, आता होईल. वाघ करील काय? उडी घेतली तर झाला फडशा. देवाचं नाव घे, देवा म्हसोबा, देवा म्हसोबा. आणि म्हणे काय माहितीये, हे मी वाघ नाही आहे, कुत्रा. मी माणूस आहे, माणूस आहे. कुत्रं ऐकतं, अरे कधीच भेटलेलं. आलं तरी झालं, ह्या वाजून झालं, ह्या परत म्हणतो, राणी साहेब, या अरण्यातून, अरे म्हणतो, कसला वाघ येतो आणि कसलं काय, अरे फाडून फाडून शाप खाला.